आज आपण शिवपाठातील सोळा क्रमांकाच्या अभंगावर चिंतन करणार आहात. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. सांबजे नमः पार्वतीश्वर हर हर महादेव. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रीम जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. आसनी शयनी भोजनी गमनी प्रेमे सुलपानी स्मरावा तो, ऐसा निज ध्यास लागता जागृती स्वप्नी ते स्मृती सहज राहे. सुसुक्षित जीव होय शिवलीन नसोनी स्मरण स्मृती असे, शिवदास म्हणे हाची शिवयोग असे शिरोभाग साधनाचा. जय जयाजी सदाशिवा परब्रह्माद्वनंद वैभवा, नमो तुझ देवादी देवा परमेश्वरा जगद्गुरु. आता नमोची शक्ती जी जगन्माता पार्वती, अज्ञ जना उत्तम गती जीची अनुग्रहे. वेदा परशिवा परब्रह्मा नेनवी तुझा महिमा, साकार होऊन यामा पुरवेसी हे तू इच्छित. श्री सद्गुरु कृपे करुणा आधी नमो शिवगण, जे कामर सर्वाहून तयास प्रेमे शरण मी. प्रस्तुत या अभंगामध्ये संतश्रेष्ठ शिवदास महाराज म्हणतात, बाबा देवाचं नामस्मरण प्रत्येकाने करावं. कोण करावं? कोणीही करावं. कुठं करावं? कुठे करू शकता. त्याला म्हणतात आसनी शयनी भोजनी गमनी प्रेमे सुलपानी स्मरावा तो. आसन म्हणजे बसल्यानंतर आपण देवाचं नामस्मरण करू शकतो, त्याला वेळ नाही. बसल्यानंतर शिव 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 म्हणत करत बसा. भोजनी, भोजन करत असताना देखील देवाचं नामस्मरण करत भोजन करा, कारण तो एक यज्ञ होतो. गमनी, हिंडत आहात तरी देवाचं नामस्मरण करत हिंडा. आसनी शयनी भोजनी गमनी, भोजन करत असता, झोपत असता, झोपल्यानंतर देखील शिवपाठ म्हणत म्हणत झोपा, शिवशिव म्हणत झोपा, चांगली झोप येते. कारण याला काळ वेळेचं बंधन नाही. प्रेमे सुलपाने स्मरावं, अंतःकरणातून प्रेमानं त्याचं नाव घ्या. कारण प्रेमाचा अंकित पार्वतीचा पती, न धडी संगती न सोडी संगती प्रेमळाची. कारण देवाला काही नको, फक्त प्रेम पाहिजे. प्रेमानं माणसं वश होतात, देव का वश होत नाही? म्हणून त्याला अतिशय भावनेने, अतिशय प्रेमाने त्या भगवान शिवाचं नामस्मरण केलं तर तो आपल्याला उद्धार करतो. म्हणून नामस्मरणाला काळ वेळ नाही. पुढे म्हणतात, ऐसा निज ध्यास लागता जागृती, स्वप्ने ते स्मृती सहज आहे. तुम्ही जशा प्रकारचं दिवसभर चिंतन कराल तेच तुमच्या स्वप्नामध्ये येणार आहे. चांगल्या विचाराचं चिंतन केलात तर चांगले देव साधुसंत आपल्या स्वप्नामध्ये येतात. कारण चिंतन जशा प्रकारचं कार्य करतो त्यानुसार आपल्याला फळ भेटतं. तसं आपण दिवसभरामध्ये चांगले अथवा वाईट कार्य करतो त्यानुसारच आपल्या स्वप्नामध्ये ते होत असतं. म्हणून दिवसामध्ये चांगले कार्य करा तरच आपल्यामध्ये चांगले विचार येतील आणि एकदा विचार चांगले झाले की ते आपल्या आचरणातून येत असतात. म्हणून पुढल्या ओळीत म्हणतात, सुशिक्षित जीव होय शिवलीन, न सुने स्मरण स्मृती असे. म्हणून सुशिक्षित जागृत अवस्थेमध्ये झोपेमध्ये त्याचं नाव घेतलं पाहिजे. कारण का देवाचं एवढं नाव घ्यायचं? कारण कोण वेळ काय होईल सांगता येत नाही. आज आपण आहात, उद्या नाहात नाही. म्हणून प्रत्येक वेळेचं महत्त्व जाणून घेऊन, कारण वय वेळ सांगता येत नाही. बऱ्याच माणसाला असं वाटतं की आपण म्हातारपणी देवदेव करावं, परंतु म्हातारपणीपर्यंत जीवन जगताल याची शाश्वती देता येत नाही. म्हणून वेळ दौडू नका, रोज नामस्मरण करा. नामस्मरण केल्यानं काय होतं? स्वामी विवेकानंद म्हणतात, नामस्मरण केल्यामुळं अंतःकरणाची शुद्धता होते आणि अंतःकरण शुद्ध झालं की ज्ञानाची प्राप्ती होते आणि ज्ञान प्राप्त झालं की माणसाला सुख, समाधान, आनंदाची प्राप्ती होते. एवढं सामर्थ्य त्या नामामध्ये आहे. म्हणून शिवदास महाराज म्हणतात, शिवदास म्हणे हाची शिवयोग असे शिरोभाग साधनाचा. सर्व साधनाचा जर सार कोणता असेल तर नामच आहे. कारण अनेक साधना आहेत भगवंताच्या प्राप्तीसाठी, परंतु ह्या नामस्मरणाच्या माध्यमातून तुम्हाला शिवयोगाची प्राप्ती करता येते, मोक्षाची प्राप्ती करता येते. म्हणून सर्व साधनामध्ये नामश्रेष्ठ आहे असा अभंगाचा माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.